मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. अंकिता प्रभू वालावलकर हिचं इविक्शन झालेलं आहे. आज एपिसोडमध्ये दाखवतीलही वर्षाताईंचंही त्याच्यासोबत इविक्शन झालेलं आहे. मात्र अंकिताचं इविक्शन का झालं का? कारण जान्हवीला सर्वात कमी वोट होते तरी जान्हवी शोमध्ये आहे. निकीला सर्वात कमी वोट होते तरी जे आहे ते निकी शोमध्ये आहे. आणि अंकिताला चांगला सपोर्ट जे आहे ते होता. तीन नंबरला अंकिता होती, बट तरीही अंकिता घराच्या बाहेर आहे. त्याच्यामुळे त्या महाराष्ट्र बिग बॉसवरती प्रश्न करतोय की नेमकं चाललंय तरी काय? लाडकी बहीण नाही तर लाडकी निकी योजना बिग बॉस राबवत आहे असं महाराष्ट्र प्रश्न करतोय. काल अंकिताचं इव्हिक्शन झालं हे कळाल्यानंतर खूप लोकांनी जे आहे ते बायकॉट बिग बॉस असे हॅशटॅग चालवले आहेत. कारण अंकिता जे आहे ते चांगल्या प्रकारे खेळत होती, मात्र हल्ली काही वीकमध्ये अंकिताला वाईट दाखवण्याचा प्रयत्न ही निकीच्याद्वारे केला जात होता आणि फायनली अंकिता वाईट म्हणून शोच्या बाहेर निघाली आहे असं बिग बॉस आपल्याला दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळेस बिग बॉसने जनतेच्या मनासारखं काहीही केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे यावेळेस बिग बॉसला खूप हेट मिळणार आहे. आणि जर फिनालेला सूरजच्या ऐवजी ट्रॉफी दुसऱ्याला गेली मग तर बिग बॉसला खूप चांगला हेट मिळणार आहे आणि त्याचा परिणाम हे बिग बॉसच्या पुढल्या सीझनवरती होणार आहे. बाकी अंकिता बाहेर निघाली हे तुम्हाला योग्य वाटतं की अयोग्य, कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.